आणि गारेगार एसी प्रवास कागदावरच, सध्या तरी गारेगार एसी लोकल सुरू होणार नाही. सर्व लोकल ट्रेन एसी होण्यासाठी उजाडणार 2032, रेल्वेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांचं वक्तव्य. मॅनहोल संरक्षक जाळ्यांनी सुरक्षित आहे का मुंबई? उच्च न्यायालयाची राज्यातील महापालिकांना विचारणा. अपघातग्रस्त बेस्ट बस, मिनी बसमध्ये कोणताही तांत्रिक बिघाड नाही, आरटीओचा अहवाल स्पष्ट. जनगणनेचा पहिला जो टप्पा आहे तो नोव्हेंबरमध्ये. जनगणना 2027च्या पहिल्या टप्प्यासाठी 10 ते 30 नोव्हेंबर रोजी पूर्व चाचणी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील निवडक नमुना क्षेत्रांमध्ये आयोजित केली जाणार. चांदीची भाववाढ कायम, चेन्नई इथं भाव पोहोचला 2 लाखांवर. उकाडा आता सध्या वाढलेला आहे. ऑक्टोबर हीट जाणवू लागले, पाणी साठा घटलेला आहे. 14 दिवसात मुंबईचा पाणीसाठा 14,06,000 दशलक्ष लिटरवर. सावधान, राज्याचा पारा आणखीन वाढतोय, तब्बल 36 अंशावर ऑक्टोबर हीटचा कहर सुरू. पैठणमधील पंचायत समितीच्या सभापती पदाच्या आरक्षणाची सोडत जाहीर. पंचायत समितीचे सभापती पद सर्वसाधारण महिलांसाठी राखीव. अमरावती जिल्ह्यात चिकनगुनियाचा कहर, 9 महिन्यात 282 रुग्ण, आरोग्य विभागाकडून आली माहिती समोर. ठाण्यातील विकास प्रकल्पांवर मात करण्यासाठी जलबोगदा, विविध नागरी प्रकल्पांची पालिकेकडून आखणी. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.